नमस्कार, मी अस्मिता इनामदार सांगली. अन्नपूर्णा पुरस्कार यूट्यूब या स्पर्धेसाठी मी आज एक छानसा छोटासा पदार्थ सांगते आहे. त्याच्यासाठी काय काय लागणार आहे आपण हे आधी बघूयात. चाट मसाला, लाल तिखट, मीठ आणि पोळीचे असे लांबडे लांबडे केलेले तुकडे. आणि हे सगळं आता मी गॅसवर ठेवून ते तळून घेणार आहे. आधी तेल थोडं हायवर घेऊन मी तापून घेते आहे, नंतर मीडियम वेवर थोडंसं तळून घ्यायचं. आधी बघते मी एक झालाय का. असे थोडे थोडे तळून घ्यायचे त्याच्यात. थोडा ब्राऊन कलर आला की तेलातून काढायचे. एक 2-4 मिनिटात तळून होतात. त्यासाठी मी 2 पोळ्या घेतल्या होत्या. आता गॅस बंद केला. तापलेले तेल बाजूला ठेवूयात.
नंतर एका पॅनमध्ये पुन्हा थोडंसं पॅन गरम करायचं. त्याच्यात अगदी 2 थेंब फक्त तेल टाकलं मी. आणि आपल्याला ह्या चपातीपुरतं जसं आवडीचं असेल तसं थोडंसं मीठ, तिखट आपल्याला हवं तसं, आणि थोडासा चाट मसाला, हे सगळं टाकून हे वेफर्स याच्यात टाकायचे आणि थोडंसं असं हरसून घ्यायचे. गॅस बंद करून टाकला. झाला आपला पदार्थ. कसा क्रिस्पी आहे ते बघा, असा आवाज आल्यावर कुरकुरीत होतात. आणि हा पदार्थ आपण टीव्ही बघताना, वाचताना बाजूला ठेवून केव्हाही खाऊ शकतो. कुरकुरीत आणि टाइमपास असल्यामुळे ह्याला टाइमपास वेफर्स म्हटलेलं आहे. धन्यवाद.